नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या रॉयल शेतकरी सत्याहत्तर सत्याहत्तर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपण जर ते आठवडा बाजार भाव लोकांपर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न करत असतो, अशीच माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, कुठला आहे?
हा, राम राम. भेंड, माढा तालुका.
माढा तालुका.
हां.
बर, काय व्यापारी का शेतकरी आहे?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे.
हां.
काय हिचे जात कोणते?
अं, गावळाव. पंढरपुरी.
गवळ गवळा काय? बर बर.
पंढरपुरी प्युअर.
प्युअर पंढरपुरी.
हां.
बर, हिचं वेत किती आहे?
एक लाख दहा हजार.
वेत वेत हां,
अं, येत वय येत अं, तिसरा आहे.
तिसरा आहे, तर म्हणजे येणारा तिसरा आहे.
हां, पोट हां, पोटातलं तिसरा आहे.
बर बर. मागच्या वेताला किती चालली म्हैस?
पाच लिटर.
पाच लिटर चालली.
रेडको प्युअर.
बर, आणि जर कोणाला घ्यायची असेल तर पिळून देणार का कसं?
पिळून देतो, पिळून पिळून खात्री देतो.
गॅरंटीनेच, खात्रीशीरच.
हां.
बर बर. हिचं दर काय सांगताय?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. व्यवहारात बसले कमी जास्त?
काय कमी जास्त करू की तिथं काय.
बर बर. धार काढताना त्रास काय देते का म्हैस?
काय सुद्धा नाही, बारक्या लेकरांना सुद्धा धार काढा, आत न खाटणं शिरावं कुठं नाही ती.
बर, म्हणजे एकदम शांत म्हैस आहे.
हा, लय शांत.
बर बर.
हा.
तर शेतकरी मित्रांनो, जर कोणालाही म्हैस घ्यायची असेल तर आपण त्यांचा मोबाईल नंबर आणि गाव कोणतंही विचारणार आहे. आपलं नाव सांगा की.
कल्याण सुब्राव पर्वत.
बरं बरं. जर कोणाला घ्यायची म्हणली तर कोणत्या गावात यायचं?
भेंड.
भेंड गावामध्ये एक्झिट कुठे यायचं?
अं, बर्डे वस्ती.
बर्डी वस्तीवर यायचं.
हा.
बर्डी वस्तीवर आल्यावर तिथं आल्यावर तुम्हाला कॉल केलं तर चालतंय?
चालतंय.
म्हणजे तुम्ही काय रस्ता सांगताय किंवा तिथं न्यायला येताय त्यांना?
हां हां, आरणवरून आलं चालतंय.
बरं बरं बरं. तर शेतकरी मित्रांनो, म्हैस पूर्णपणे बघून घ्या. जर कोणाला घ्यायची असेल तर आपण खाली कॉन्टॅक्ट नंबर त्यांचा देत आहे. ही प्युअर पंढरपुरी म्हैस आहे आणि म्हशीचे कान ही बघून घ्या. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.